नमस्कार शेतकरी बंधूंनो, महायोजना दूत या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर मागेल त्याला सोलार या योजनेविषयीचे व्हिडिओ, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्यासंबंधीचे व्हिडिओ बघत असतो. त्यामधून शेतकऱ्यांना नक्कीच फायदा झालेला आहे. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी, शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी या संबंधीचे व्हिडिओ आपण यासमोर आपल्या चॅनलवर नेहमीच अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेअंतर्गत जर योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना काही योजनेचा लाभ मिळवण्यासाठी हा शेतकऱ्यांचा गट असावा लागतो, तर काही योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी वैयक्तिक सुद्धा लाभ घेऊ शकतो. त्याच पद्धतीने आज आपण एक वैयक्तिक लाभ घेता येणारा घटक म्हणजेच विहीर. या विहीर या घटकाचा लाभ घेण्यासाठी नेमका शेतकरी बांधवांनी अर्ज कुठे करायचा आहे, याचा लाभ नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तो किती मिळणार आहे आणि कशा पद्धतीने मिळणार आहे, या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा प्रकल्प महाराष्ट्र शासन जागतिक बँकेच्या सहाय्याने आपल्या राज्यामध्ये राबवत असतो. त्यामध्ये शेतकऱ्यांना जर मागील काही वर्षापासून बघत असेल तर मोठ्या प्रमाणात दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना बदलत्या हवामानानुसार जुळून घेणे, या शेतकऱ्यांना अधिक सक्षम बनवणे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकार जागतिक बँकेसोबत ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवित असतो आणि या प्रकल्पाअंतर्गत भरपूर योजनांचा लाभ शेतकरी घेत आहेत. तशाच पद्धतीने आज आपल्याला शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक लाभ घेण्यासाठी जी विहीर हा एक घटक आहे, त्या घटकाची माहिती आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, विहीर या घटकाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा या योजनेची स्वतंत्र राज्य सरकारची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर आपल्याला ऑनलाईन हा अर्ज करायचा आहे. हा अर्ज ऑनलाईन करत असताना आपल्याला त्यासोबतच काही आपले सातबारा असो किंवा नमुना नंबर 8 असो, ही कागदपत्र आपल्याला अपलोड करायची आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे किमान 0.40 हेक्टर म्हणजेच 1 एकर एवढी जमीन असावी लागते. हा फॉर्म भरल्यानंतर आपल्या गावातील जी काही ग्राम कृषी संजीवनी समिती असेल त्या समितीने हा फॉर्म मंजूर करून पुढील शिफारसीसाठी पुढे पाठवणे गरजेचे असते. हा फॉर्म मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्याला तशा पद्धतीने कळवण्यात येते. शेतकऱ्यांना ज्यावेळेस आपला फॉर्म मंजूर झाला आहे त्यानंतर आपल्या शेतामध्ये विहीर खोदकाम करण्यास सुरुवात करावी लागते. विहीर खोदकाम सुरू करणे किंवा विहिरीचे बांधकाम करणे यासाठी आपल्याला 1 वर्षाचा कालावधी यामध्ये दिला जातो. आता जेव्हा आपण विहिरीचे खोदकाम हे पूर्ण करतो, खोदकाम पूर्ण केल्यानंतर आपल्याला जे अंदाजपत्रक आहे ते अंदाजपत्रक आपल्याला ऑनलाईन अपलोड करावं लागतं. त्यानंतर आपल्याला जे काही आपलं खोदकाम झालं आहे आणि अंदाजपत्रकानुसार आपण जे काही रक्कम दाखवली आहे त्या खोदकाम पूर्ण केल्यानंतर हे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळते. ते खातं शेतकऱ्यांचं आधार कार्डशी संलग्नित असावं लागतं.
तशाच पद्धतीने जेव्हा खोदकाम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्याने आपल्या विहिरीचं बांधकाम सुद्धा करायचं आहे. बांधकाम केल्यानंतर अंदाजपत्रकानुसार जे ऑनलाईन मागणी केली आहे त्या मागणीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित रक्कम म्हणजेच एकूण 2.5 लाख रुपये एवढं अनुदान या पोखरा योजनेअंतर्गत विहीर या घटकासाठी देण्यात आला आहे. या 2.5 लाखाच्या पैकी दोन टप्पे करण्यात येतात. एक टप्पा आपण बघितला, जेव्हा शेतकरी आपल्या शेतात विहिरीचं खोदकाम पूर्ण करतो तेव्हा मिळतो, तर दुसरा टप्पा हा शेतकरी जेव्हा आपल्या विहिरीचं बांधकाम पूर्ण करतो तेव्हा मिळतो. अशाच पद्धतीने दोन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाते. शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक गावाचा समावेश नाही, तर ज्या गावाचा समावेश या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत आहे त्याच गावातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. आता यामध्ये दरवर्षी काही नवीन गावाचा समावेश केला जातो. तसाच यावर्षी 6700 एवढ्या गावाचा नवीन समावेश करण्यात आला आहे. हे जर गाव आपल्याला बघायचं असेल तर या संबंधीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. जर आपल्या गावाचा या योजनेमध्ये समावेश असेल तरच विहीर या घटकासाठी किंवा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या प्रकल्पांतर्गत ज्या काही योजना आहेत त्या योजनेसाठी लाभ घेता येणार आहे, अन्यथा आपल्याला लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, ही होती नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या प्रकल्पांतर्गत विहीर वैयक्तिक घटकासाठी देण्यात येणारा लाभ शेतकऱ्यांना कसा मिळवता येईल या संबंधीची माहिती. या माहितीमध्ये आपण बघितलं की शेतकऱ्यांना पोखरा योजनेअंतर्गत जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला पोखराच्या जी वैयक्तिक वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो अर्ज आपल्या गावातील ग्राम कृषी संजीवनी समितीने मंजूर केल्यानंतर आपल्याला विहिरीचं खोदकाम आणि बांधकाम पूर्ण केल्यानंतर दोन टप्प्यामध्ये म्हणजे 2.5 लाख रुपये एवढं अनुदान मिळतं आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट वर्ग करण्यात येतं. त्यासाठी आपल्या शेतकऱ्याचं खातं हे आधार कार्डशी संलग्नित असावं लागतं. तर मंडळी, ही होती नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत म्हणजे पोखरा अंतर्गत विहीर या घटकासाठीची माहिती. त्यासोबतच आपल्याला माहित आहे सध्या राज्यभरामध्ये मागेल त्याला विहीर ही योजना सुद्धा मिळत आहे. त्यामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर मिळत आहे ती आणि त्यासाठी जे अनुदान आहे ते अनुदान या पोखरा योजनेअंतर्गतच्या योजनेच्या दुप्पट म्हणजेच 5 लाख रुपये एवढं अनुदान मिळत आहे. या अगोदर हे अनुदान 4 लाख रुपये होतं, तर आता मजुराची मजुरी वाढल्यामुळं हे 4 लाखाहून 5 लाख रुपये एवढं अनुदान करण्यात आलं आहे. तर त्या संबंधीचा व्हिडिओ सुद्धा आपण लवकरच आपल्या चॅनलच्या लवकरच टाकणार आहोत की आपल्याला रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर घ्यायची असेल तर त्या अर्ज कुठे करावा लागणार आहे आणि त्याची प्रक्रिया कशी असणार आहे. त्यासाठी जर आपण आपल्या महायोजना दूत चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.